नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना ताकापासून पनीर बनवणार आहात. तुम्ही म्हणसाल ताकापासून तर हो, ताकापासून आपण दुधापासून तर पनीर बनवतो. आता दुधापासून कसं पनीर बनवायचं त्याची पण रेसिपी मी आणखी नाही टाकलेली, पण टाकते नंतर कधीतरी. पण आज ताक होतं केलेलं आणि मला आज त्याचं पनीर बनवावं वाटलं, मग तो तयार करीत होते. म्हणलं चला तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर करूया. तर आपलं ताक ना प्रत्येक वेळेस केलं की खाल्लं जात नाही, ते वायाच जातं आणि ताकात ना असं भरपूर चोथा राहतो खाली. मग मी काय केलं, ताक बराच वेळ असं ठेवलं आणि वरी ते पाणी आलेलं असतं का, ते पाणी पाणी टाकून दिलं आणि असं घट्ट खालचा चोथा जो असतो का ताकाचा तो तसाच ठेवला आणि असं चाळणीच्या वाटे ते पाणी पण गाळून घेतलं, म्हणजे गाळणीच्या वाटं, म्हणजे त्यातलं पाणी काय एक्स्ट्राच असेल ना ते निघून जाईल. पण काय आणखीन पण पाणी राहिलेलं आहे त्याच्यात, पण ते काय निघाणं गेलं आता. म्हणून मी काय केलं, ते काढून पाहिलं एका दुसऱ्या भांड्यात, पण ते काय वेगळं होईना गेलं पाणी आणि चोथा. मग आता मी काय करते, याला गॅसवर ठेवते आता. मग गॅसवर गरम केलं का नाही मग चोथा आणि पाणी वेगळं होईल. तर तुम्ही पाहू शकता किती असा घट्ट एकदम चोथा राहतो असा ताकातला खालच्या साईडचा. आता हा मी गॅसवर ठेवते गरम करायला आणि ह्याला उष्णता गरम झालं की ह्याचं पाणी वेगळं होतं, पातळ होतं ते जरा. आणि याच्यातनं लिंबू पिळायची आवश्यकता नाही काय, कारण का या आधीचंच आंबट आहे, पण तरी पण मी थोडं लिंबू पिळणार आहे त्याच्यात, म्हणजे ते चांगलं त्याला त्याचा असा चक्का तयार झाल्याने व्हावा. आपल्या दुधाचं कसं पनीर तयार करताना आपण त्यात लिंबू पिळतो, तसं ह्या ताकात पण मी आता लिंबू पिळायला घेते. तर गरम करायला ठेवले. आता तुम्ही पाहू शकता उकळी फुटली की कसं पाणी वेगळं झालं आणि चोथा पण आणखीन पण ना एक पनीरसारखं व्हावं ते चोथा चांगला, म्हणून मी त्याच्यात ना लिंबू एक अर्ध लिंबू मी पिळते, लिंबाचा रस. तो लिंबाचा रस टाकला का नाही की उगं थोडीशी एक उकळी फुटून द्यायची आणि नंतर लगेच गॅस बंद करायचा. म्हणजे तो आता सध्या तर झालेला आहे, पण ते एकदम पाणी पाणी वेगळं होईल त्याचं. तर खूप चांगलं होते हे पनीर, तुम्ही नक्की करून पहा. तुमच्याकडचं ताक वायाच जातं प्रत्येक वेळेस, ताक खाल्लं जात नाही आता ह्या थंडीच्या दिवसात तर जास्त करून, मग ते वायाच जातं. मग असं टाकून देण्यापेक्षा त्याच्या असं पनीर करायचं. तर मी त्यात लिंबाचा रस टाकला की ते बंद केलं थोड्या वेळ आणि आता याच्यात ओतून घेते. तर एक भांडं घेतलं, त्याच्यात अशी पुरणाची गाळणी ठेवली, त्याच्यावर एक कॉटनचा कपडा टाकला आणि त्या कपड्यावर जे आपण हे केलं ना, तर गरम केलं ना ताक, ते टाकलं. तर पाणी पाणी खाली त्या कपड्यातून चाळणी वाटं खाली पाणी गळतं आणि चोथा चोथा वरी राहतो त्याचा. तर आता त्याच्यात थोडंसं थंड पाणी टाकूयात आपण, म्हणजे थंड पाणी टाकलं की नाही की ते लिंबाचा जे आंबटपणा आहे ना तो निघून जातो सर्व, कारण ताक पण आधीचंच आंबट असतं, मग पनीर खूप आंबट होईल, म्हणून ते थंड पाण्याने असं धुवून घेतल्यावानी करायचं. तर मी थंड पाणी टाकून त्याला धुवून घेतल्यावानी केलं आणि आता ना असं नितळून त्याचं पाणी काढायचं, पूर्ण पाणी गळूस तर अशा प्रकारे. आणि ते नितळलं की नाही की नंतर ते तसंच गाठोडत आता त्याचं पाणी नितळून घेतलं आणि तसंच ठेवलं आणि त्याच्यावर जाड वस्तू काही पण अशी वजनदार वस्तू ठेवायची. तर मी हा खलबत्ता ठेवते त्याच्यावर. मी गाठ बांधली होती पण ती व्यवस्थित खलबत्ता बसला नसता त्याच्यावर, म्हणून गाठ सोडली त्याची आणि तसंच एका साईडला केला तो कपडा आणि त्याच्यावर हा जाड असा खलबत्ता वजनदार ठेवला. एक अर्धा पाऊण तास ठेवायचा, एक पाऊण तास ठेवला मी आणि तुम्हाला पाऊण तासाने दाखवते मी.
तर आता एकदम आपलं पनीर इतकं छान तयार झालं ना विकत्रीच्या पनीरसारखं. आणि याची मी भाजी पण केली लगेच, तुम्हाला सांगते खूप छान झाले भाजी. तर ओळखायला पण येत नव्हतं की हे आपण घरी ताकापासून बनवलेलं पनीर आहे खाताने. तर खूप मस्त झाले, दोघापुरते, माझ्यापुरते, मुलापुरते याची भाजी बनवली मी, खूप छान झाली भाजी त्याची. आणि मुलाला तर ओळखायला पण आलं नाही की हे पनीर ताकापासून बनवलं आहे म्हणून, इतकं मस्त झालं ते. तर तुम्ही पाहू शकता किती छान पीसेस त्याचे कट पण झाले आणि छान झाला. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं वेगळं काहीतरी दुधापासून तर पनीर आपण बनवतोच, पण ताकापासून असं पनीर बनवून पाहतो मी, खरंच खूप छान होतं. आणि मग कमेंटमध्ये सांगा मला कसं वाटलं ते.